जगदंब जगदंब प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णुर विश्ववंदिता शाहसनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजिते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. अरे मरणाची कोणाला भीती? आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ 36 हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही लोकात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही. अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोठाळा फाडून गेला. मुठभर मावळ्यांना हातात घेऊन हजारो शैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पापमुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात होती मर्द मराठ्यांची. देशात लाट आणली भगव्यांची आणि मुहूर्त मेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म का हजार जन्म झाले तरी शिवरायांचा नाद कधी सुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे कधी न मिटणार. श्वासात रोखून वादळ, डोळ्यात रोखून आग, देव आमचा छत्रपती एकटा हिंदू वाघ. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद, धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य हे आपले महाराज. पेटविली रणांगणाने ध्येय झिजविला मातीसाठी, मरणाच्या दारातही लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूची मरणई हे स्वराज्य राखण्याची साथ आहे, शिवशंभूची मरणई हे स्वराज्य राखण्याची साथ आहे. म्हणूनच लाखो करोडो मावळे महाराजांवर हसत हसत कुर्बान आहेत. ना चिंता ना भीती, ज्याच्या मनामध्ये राजे शिव छत्रपती. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कोणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहेस, तू तर शिवबांचा वाघ आहेस. धन्यवाद.